राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नेहमीपेक्षा वेगळी झणझणीत खानदेशी रेसिपी बनवतो आहे. या रेसिपीने फक्त महाराष्ट्रातच नाही संपूर्ण जगात मान मिळवलेला आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, साधारण एक इंच आल्याचे तुकडे, दोन बारीक मिरच्या आणि एक जाड मिरची मी कट करून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या कमी तिखट असतील तर आवडीप्रमाणे कमी जास्त घेतल्या तरी चालतील, कारण या भाजीमध्ये संपूर्ण तिखटपणा मिरच्यांचाच असतो. लाल तिखट आपण कुठेही वापरणार नाही. भाजीसाठी इथे मी पाव किलो खानदेशी हिरवे वांगे घेतलेले आहे. हिरवे वांगे नसतील तर तुम्ही जांभळे वांगे घेतले तरी चालतील. वांगे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि भाजीचे मी वांग्यांचे देठ काढत नाहीये आणि वांगे आपण कट करून घेणार आहोत. वांग्यांवरती काटे असतील तर काढून घ्यावे, तुम्हाला देठ काढायचे असतील तर काढले तरी चालतील, पण देठांमुळे भाजीची चव खुलते. वांग्याच्या आपण हव्या त्या आकाराच्या फोडी करून घेऊ. पाणीमध्ये मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं वांग्याच्या फोडी आहे त्या काळ्या पडत नाही. तर ह्या भाजीला जळगावचे वांगे पोपटी रंगाचे जे हिरव्या रंगाचे असतात तेच वांगे या भाजीला वापरतात. या वांग्याची भाजी छान लागते. वांगे कट करताना बघून घ्यावे, जर त्यात कीड वगैरे असणार तर ते वांगे घेऊ नये. तर वांग्याच्या फोडी थोड्या आपल्याला किंचित मोठ्याच करायच्या आहे, कारण आज आपण ही भाजी कुकरमध्ये करतोय. त्यासाठी इथे कुकरमध्ये मी साधारण दोन चमचे तेल घेतलं आहे. पाव चमचा मोहरी घालू, मोहरी तडतडली आहे. अर्धा चमचा जिरे घालू, हिंग घालू. त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण, हिरवी मिरची, आलं लसूणचं वाटण घालायचे. हिरवी मिरची बऱ्याच जागेवरती कट करून घालतात, पण खानदेशमध्ये पंक्तीमध्ये ही भाजी केली जाते तेव्हा आचारी हिरवी मिरची, आलं लसूण मिरचीचं वाटण आवर्जून घालतात आणि काही आचारी हिरवी मिरची चिरून घालतात. चार पाच कढीपत्त्याचे पानं घालू. वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याचसोबत फोडणीमध्ये आपल्याला धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. यामुळे काय होतं, आपण जेव्हा मसाले घालतो तर मसाले करपत नाही आणि भाजीला खूप छान चव येते. या भाजीत खूप कमी मसाले घातल्या जातात, तरीही या भाजीने जगभरात मान मिळवलेला आहे. आता कुठले मसाले घालायचे ते पाहू. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती घालू. साधारण पोहे खायचा अर्धा चमचा गरम मसाला. फक्त हे दोनच मसाले या भाजीला वापरल्या जातात आणि मिनिटभर मसाले आपण वाटणासोबत परतून घेऊ. लाल तिखट, धणेपूड अजिबात आपल्याला वापरायची नाहीये, फक्त गरम मसाल्याची चव या भाजीला अप्रतिम लागते. मसाले छान परतून झाले आहे. आता ही जी वांगी आपण धुवून ठेवलेली होती ती व्यवस्थित अशा प्रकारे मिठाच्या पाण्यातून आपण काढून या कुकरमध्ये घालू.
आज आपण खांदेशी पंक्तीमध्ये केली जाणारी घोटलेल्या वांग्याची भाजी करतोय. तर खानदेशमध्ये आवर्जून ही भाजी केली जाते. लग्नघर असो किंवा पार्टी, घोटलेल्या वांग्याची भाजी तर होणारच. तर ही भाजी वरणबट्टीसोबत छान लागते.
वांगे आपल्याला छान मऊसूत शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर वांगे बुडतील आपल्याला इतपत पाणी ह्या भाजीमध्ये घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. तर आज आपण ही भाजी झटपट कुकरमध्ये करतोय. तुम्ही कढईमध्ये ही भाजी केली तरी चालेल, मात्र कढईमध्ये ही भाजी करायला थोडा वेळ जास्त लागतो. व्यवस्थित मसाल्यांसोबत आपण वांगे मिक्स करून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घालून आणि झाकण लावून मंद आचेवरती तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या की आपली भाजी मस्त मऊसूत शिजून तयार होते. मंद आचेवरती तीन शिट्ट्या घेऊन आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ संपूर्णपणे जिरली आहे आणि भाजी पाहू आपण. वा, वांगे छान मऊसूत एकसारखे झालेले आहे. मॅशरच्या मदतीने आपण वांगे घोटून घेऊ. तुमच्याकडे मॅशर नसणार
तर तुम्ही डाळ घोटायची रवी असते त्याच्याने केलं तरी चालेल. भाजी छान घोटून घेतली आहे. गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. त्यावरती आपण कुकर ठेवू. भाजीमध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. मंद आचेवरती दोन मिनटं ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यानंतर आपली मस्त घोटलेल्या वांग्याची भाजी चविष्ट खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही कधीही या पद्धतीने घोटलेल्या वांग्याची भाजी केली नसेल तर एकदा नक्की करून पहा. इतकी चविष्ट होते ही भाजी, पोळी भाकरीसोबत छान लागते. खानदेशमध्ये कधीही जळगाव धुळ्याला गेले की ह्या भाजीचा आस्वाद नक्की घ्या. तर कशी वाटली खानदेशी रेसिपी अभिप्राय द्यायला विसरू नका. आवडली तर लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.